विषय विद्रोही असला तरीही भाषा माझी रसाळ आहे. विषय विद्रोही असला तरीही भाषा माझी रसाळ आहे. कोण्या पांढरपेशा समाजातला कवी नाही मी, कोण्या पांढरपेशा समाजातला कवी नाही मी. माझ्यातच एक नामदेव ढसाळ आहे, माझ्यातच एक नामदेव ढसाळ आहे. मिठी मला मारायला किती तो अधीर होता, मिठी मला मारायला किती तो अधीर होता, पाठीत त्याला माझ्या खुपसायचा खंजीर होता. की मिठी मला मारायला किती तो अधीर होता, पाठीत माझ्या खुपसायचा त्याला खंजीर होता. की आपलीच माणसे का करतात नेहमी वार, आपलीच माणसे का करतात नेहमी वार, मला मारणारा हा माझाच वजीर होता, मला मारणारा हा माझाच वजीर होता. की अरे मानसा का इतका तू उदास आहे, अरे मानसा का तू इतका उदास आहे, जीवन हे आपले निरंतर सुखदुःखांचा प्रवास आहे. कसा देशील तू तुझ्या लिखाणाला न्याय, कसा देशील तू तुझ्या लिखाणाला न्याय, तुला तर फक्त प्रसिद्धीचा हव्यास आहे, तुला तर फक्त प्रसिद्धीचा हव्यास आहे. आणि मांस भक्षणाशिवाय ज्यांचा आजपर्यंत एकही दिवस नाही गेला, मांस भक्षणाशिवाय ज्यांचा आजपर्यंत एकही दिवस नाही गेला, आज तेही म्हणत आहेत की माझा उपवास आहे, आज तेही म्हणत आहेत की माझा उपवास आहे. कवितेकडे येतो तर जे काव्यमंथनच्या दोन कार्यक्रमाला आलेत त्यांना माहिती आहे की मी सगळ्यात पहिला तेव्हा प्रश्न विचारला होता की तुम्ही कविता का लिहिता. तर मी जेव्हा स्वतःला हा प्रश्न विचारला तेव्हा ही कविता लिहिली होती. सो त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या कवितेतून मिळेल की माझ्या स्पष्टवक्ता स्वभावाने जो केला माझा घात, माझ्या स्पष्टवक्ता स्वभावाने जो केला माझा घात, माझ्या विचारांमुळे नेहमी माझ्यासोबत झाला पक्षपात, माझ्या विचारांमुळे नेहमी माझ्यासोबत झाला पक्षपात. आजकाल एकटेपणाची ही सरत नाही रात, आजकाल एकटेपणाची ही सरत नाही रात, अपयशाच्या भीतीने ठोका चुकतो नेहमी काळजात, अपयशाच्या भीतीने ठोका चुकतो नेहमी काळजात. न्यूनगंडाच्या भावनेशी तसं जुनच होतं माझं नातं, न्यूनगंडाच्या भावनेशी तसं जुनच होतं माझं नातं, पण व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य मला मिळालं शब्दात, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य मला फक्त मिळालं शब्दात. स्वप्नांच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांवर जेव्हा करत होतो मी मात, स्वप्नांच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांवर जेव्हा करत होतो मी मात, नेमका त्याच वेळी माझ्याच लोकांनी सोडली माझी साथ, नेमका त्याच वेळी माझ्याच लोकांनी सोडली माझी साथ. जेव्हा लढत होतो झगडत होतो कामासाठी, तेव्हा कुणाला स्वारस्य नव्हतं माझ्याशी बोलण्यात, जेव्हा लढत होतो कामासाठी तेव्हा कुणालाच स्वारस्य नव्हतं माझ्याशी बोलण्यात. जेव्हा ठोठावू लागली यशाची दारे, जेव्हा ठोठावू लागली यशाची दारे, तेव्हा सगळेजण आले जोडायला त्यांच्याशी माझं आपुलकीचं नातं. तेव्हा सगळेजण आले जोडायला त्यांच्याशी माझं आपुलकीचं नातं. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नीतिमूल्यांची छबी होती माझ्या लेखनात. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नीतिमूल्यांची छबी होती माझ्या लेखनात. नेमकं हेच तर नको हवं होतं सूक्ष्म बुद्धीच्या कर्मठ लोकांना माझ्या लिखाणात. नेमकं हेच तर नको हवं होतं सूक्ष्म बुद्धीच्या कर्मठ लोकांना माझ्या लिखाणात. शेवटचं कडवं आहे आणि खूप महत्वाचं आहे की कुठलीही विषमता न पसरवता, कुठलीही विषमता न पसरवता एका वैचारिक प्रबोधनाची चळवळ उभी करायची आहे मला जनमानसात. कुठलीही विषमता न पसरवता एक एका वैचारिक प्रबोधनाची चळवळ उभी करायची आहे मला जनमानसात. त्याचसाठी हे कवितेचं शस्त्र उचलले मी या युद्धात. त्याचसाठी हे कवितेचं शिवधनुष्य उचलले मी या युद्धात. धन्यवाद.